S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक शहर पोलीस ॲक्शन मोडवर. चेन स्नॅचिंगच्या धर्तीवर चुंचाळे पोलिसांची धडक कारवाई. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये शहरात होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या धर्तीवर काल रात्रीच्या सुमारास M I D C Chunchale police चौकीचे वरिष्ठ निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या नेतृत्वाखाली M I D C Chunchale पोलिसांनी रात्री गस्तीदरम्यान कारवाई करत अनेक मोटरसायकल स्वारांना अडवून त्यांची चौकशी करून कारवाई केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी दिली. याबाबत त्यांनी अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी आयुक्तालयात ज्या चेन स्नॅचिंग होतात त्या धर्तीवर स्टॉप अँड सर्च कारवाई करण्यासंदर्भात आदेशित केलेले आहे. त्यानुसार सदरची कारवाई चालू आहे.
यावेळी M I D C Chunchale police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस हवालदार जनार्दन ढाकणे यांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा गस्त करीत होता. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.